सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापूरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मेळावा संपन्न. शहापूर तालुक्यातील पिताश्री लॉन्स येथे बारा एप्रिल रोजी आयोजित केलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात अनेक शिवसैनिकांनी आपले मनोगत व्यक्त करून स्वतःची खदखद व्यक्त केली. या प्रसंगी बोलताना शिवसेनेचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे यांनी बोलताना भारतीय जनता पक्षाचा मुजोर आणि दडपशाहीच्या विरोधात संघर्ष करण्याची गरज असून भारतीय लोकशाही टिकवण्यासाठी या निवडणुकीत भाजपाला पराभूत करण्याचे आवाहन केले. जिल्हा प्रमुख विश्वास थळे, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे यांच्या मार्गदर्शनासह शिवसेनेची बुलंद तोफ समजली जाणारे ठाणे जिल्हा ग्रामीण सचिव काशीनाथ तिवरे यांनी आपल्या घणाघाती भाषणात भाजपचा खरपूस समाचार घेतला आणि देशामध्ये महागाईपासून ते सामान्य शेतकऱ्यांच्या कर्जापर्यंतच्या विविध धोरणाचा पर्दाफाश केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आजच्या झालेल्या मेळाव्याला शिवसैनिकांची तुफान गर्दी जमली होती. यावेळी लोकसभेमध्ये आमची नाराजी नसली तरी विधानसभेची जागाही शिवसेनेला मिळालीच पाहिजे अशी आग्रही मागणी शिवसैनिकांनी केली. मात्र शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याने सुरेश म्हात्रे यांना या लोकसभा निवडणुकीत निवडून आणण्याचा निर्धार केलेला दिसून येत होता. एकूणच निलेश सांबरे, कपिल पाटील यांच्या विरोधात लढण्यासाठी शिवसेनेने ही जोरदार सलामी दिली अशी उपस्थितांमध्ये चर्चा होती. यावेळी शिंदे गटातून जिल्हा परिषद सदस्य मोहन जाधव आणि प्रसिद्धी प्रमुख मनोहर पाटोळे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमास जिल्हा संघटक रश्मी निमसे, संघटक चंद्रकांत जाधव, मंजुषा जाधव, गुलाबताई भेरे, दत्तात्रेय ठाकरे, गणेश राऊत, सुभाष विशे, विजय भगत, मिलिंद देशमुख, जानू हिरवे यांच्यासह अनेक पदाधिकारी व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. तालुका प्रमुख कुलदीप धानके यांनी कार्यक्रमाचे प्रस्तावित सादर केले, तर सूत्रसंचालन रवींद्र लकडे यांनी केले. यावेळी शहापूर तालुक्यातील असंख्य कडवट शिवसैनिकांचे भगवे वादळ घोंघवताना या ठिकाणी दिसून आले. aajcha maharashtra news साठी मनोहर पाटोळे, शहापूर.
धानके साहेबांनी सांगितल्याप्रमाणे स्वार्थी लोभी बाळासाहेबांची शिवसेना चोरून घेऊन गेले तरी आपल्या येतोय आवाज सर्वांना? हॅलो.